विंचवी म्हणजे एक मातृत्वेचे उदाहरण. माधवी मादी विंचू हिच्या आयुष्याची एक भयानक कथा आहे. ती मुलांना जन्म देते. जन्म दिला की तिचे आयुष्य त्याच क्षणी फक्त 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 आणि फक्त आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी परिपूर्ण समर्पित करते. विंचू विंचूविषयी आपल्याला काय माहीत आहे? विंचू डंख मारतो इतकेच ना? तर तुमच्या माहितीत अजून एक भर घालणार आहे. विंचवाची मादी विंचवी म्हणू विंचवीच म्हणू आपण यात तिला. श्रेष्ठ मातृत्वाचे समजायचे असेल तर विंचवाला भेटलेच पाहिजे. विंचवी प्रसवते म्हणजेच बाळंत होते तेव्हा सरासरी तिला सहा ते सात पिल्ले होतात आणि कधी अंगठ्याच्या नखावर मावतील एवढी काही एवढी काही तासांना पिल्लांना भूक लागते आणि निसर्गाच्या कोप झालेल्या जीवापैकी एक म्हणजे विंचवी. तिच्याकडे पिल्लाचे पोषण करण्यासाठी साठी कुठलीच अवस्था नसते. कासा कासवविषयी आपल्याला माहीतच आहे माहीतच असेलच. कासवाची आणि पिल्लाची केवळ नजरानजर झाली की पिल्लाचे पोट भरते. इथे त्याहून गंभीर समस्या आहे. विंचवीकडे अशी कुठलीच सोय नाही. आता हळूहळू पिल्लाची भूक अनावर होऊ लागते आणि बिचारी विंचवी कासावीस होते. पण द्यायला तर काहीच नाही. पिल्ले तिला चावा घ्यायला सुरुवात करतात. ती अंग चोरून निमूटपणे बसून राहते. आता पिल्लाची भूक अनावर होते आणि ती विंचवाचे लचके तोडायला सुरुवात करतात. पाहता पाहता पिल्ले पोट भरून तृप्त झालेले असतात आणि विंचवी विंचवी हो ती स्वतःच्या पिल्लांना तृप्त करण्यासाठी पूर्णपणे समर्पित झालेली असते. व ती स्वतःच्या पिल्लांना तृप्त करण्यासाठी स्वतःचा परिपूर्ण समर्पित झालेली असते. यालाच आपण आईचे मातृत्व आणि आई मग मुंगी, शेळी, वाघीण असो, गाय असो की तुमची माय असो, आई पण तेच मातृत्व अशी जादू आहे की जिच्या दा दा दायित्वापुढे देवही फिके आहेत. त्याला ज्याला आई समजले त्याला विश्व समजले.